Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या पश्चिम भागातील अंबिका ओझर इथं डोंगरादेव या आदिवासी समाजाच्या पारंपरिक उत्सवाला 5 डिसेंबरपासून थाटात सुरुवात झाली आहे. दर 5 वर्षांनी साजरा होणारा हा उत्सव ग्रामस्थांच्या सहभागातून मोठ्या उत्साहानं आयोजित करण्यात आला आहे. हा उत्सव निसर्गपूजा, पारंपरिक कला, उपवास आणि सामुदायिक एकतेचं प्रतीक मानला जातो. डोंगरादेव हा आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेतील एक महत्त्वाचा सोहळा आहे. उत्सवाची सुरुवात 5 डिसेंबर रोजी निसर्ग देवाची पूजा आणि खळी स्थापन करून करण्यात आली. या खळीवर दररोज पावरी नृत्य, थाळी, कथा, जागरण आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. उत्सवात सहभागी होणारे आदिवासी बांधव संपूर्ण 10 दिवस कडक उपवास करतात. दैनंदिन निसर्ग देवीची पूजा आणि विधींनी दिवसाची सुरुवात केली जाते. प्रत्येक कार्यक्रमात पारंपरिक वाद्यांचे व नृत्यांचं विशेष महत्त्व असतं. शेवटच्या दिवशी गड घेऊन भंडारा उधळून उत्सवाची सांगता केली जाते. अंबिका ओझर येथील ज्येष्ठ नागरिक डोंगऱ्या देव उत्सवाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांनी या उत्सवाचं निसर्गाशी असलेलं नातं आणि आदिवासी समाज बांधवांच्या एकात्मतेतील भूमिकेवर चर्चा केली. ज्येष्ठ नागरिकांच्या मते हा उत्सव फक्त धार्मिक सोहळा नसून आदिवासी परंपरा जपण्याचे आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे. डोंगरादेव उत्सवात पारंपरिक पावरी नृत्य, थाळी, कथा आणि जागरण हे प्रमुख आकर्षण ठरले. या कार्यक्रमामध्ये आदिवासी समाजाच्या कलाविष्काराचा अद्वितीय अनुभव मिळतो. यामुळे पंचक्रोशीतील नागरिक ही मोठ्या संख्येनं उत्सवात सहभागी होणार आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी अंबिका ओझर आणि परिसरातील ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली आहे. त्यांनी उत्सवाच्या आयोजनासाठी एकत्र येत योजना आखल्या आणि कार्यक्रमांना यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं. डोंगरादेव उत्सव हा फक्त धार्मिक विधींचा भाग नसून तो निसर्गाशी आदिवासी समाजाच्या संवादाचं प्रतीक आहे. या उत्सवामुळे समाजाचे सांस्कृतिक वारसा मूल्य अबाधित राहण्यास हातभार लागतो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
उमा झोपडे, राहणार ओझर. आमचे आडील वडील जुन्या कालापासून डोंगरदेव करत आलं, त्याप्रमाणे आम्ही डोंगरदेव करू राहिलो. आमची वाघदेव नागदेव आदिवासी आहेत आम्ही. नागदेव वाघदेव यांची आम्ही पूजा करतो. जी निसर्ग आहे कंसारा माऊली आहे आमची, त्यांची आमची नित्यनेमी पूजा राहते. आमचा नियम धर्म राहतो. जसं आम्ही थोंब रोपल्यावर आम्ही काही खाता नाही, वैशाड नाही, काही खाता नाही. आम्ही धुळीत लोळतो 9-10 दिवस. नंतर आम्ही निसर्गाला पाया पडायला जातो. पाया पडून आम्ही दाण्यावर येऊन कार्यक्रम करतो.
किती वर्षापासून किती वर्षांनी करता असाल तुम्ही?
आडील वडील. 5 वर्षांना.
गवळाला आम्ही नैवेद्य दही दही भात हेच नैवेद्य देतो. इतर आम्ही काही वैशर देत नाही. 5 वर्ष आमचं परंपरा आहे, संस्कार आहे. आम्ही आडील वडील हे करत आलं तसे आमचं पोरंसुद्धा कायमचे करणार आहेत. आम्ही निसर्गाची पूजा कायमची करत राहणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.